नमस्कार सगळ्यांना, तर स्वागत आहे तुमचं Gossip Marathi Queenमध्ये. तर आत्ताच अशी बातमी समोर आलेली आहे, एक प्रोमो समोर आलेला आहे कलर्स मराठी वरती. तर त्यांनी प्रश्न विचारला आहे, दोस्तीच्या दुनियादारीमधील कोण ओळखा पाहू. तर दुनियादारी ह्या पिक्चरमधील जे कलाकार आहेत त्यांच्यापैकीच कोणीतरी एक असेल. तर मित्रांनो, त्यांनी हा एक प्रश्न विचारला आहे. तर त्याचबरोबर press conference जी आहे रितेश सरांची, ती 26 तारखेला होणार आहे आणि त्याचबरोबर खूप सारे सदस्य आहेत ते सुद्धा समोर येणार आहेत. तर इथे घराची गोष्ट केली तर घरसुद्धा तयार आहे, रेडी आहे. जी थीम मराठी मराठमोळा जो लुक असतो तो तयार पण झालेला आहे. तर लवकरच आपल्याला हाऊस टूर पण बघायला मिळणार आहे. त्यातील काही झलक ही आलेली आहे. तर असं आहे की Bigg Boss मराठीच्या घरामध्ये रितेश सरांनी सांगितलंच आहे की कल्ला तर होणार, राडा तर होणार. तर इथे जसं बिग बॉस हिंदीच्या घरामध्ये म्हणजे 16पासनं त्यांनी सुरुवात केली होती. राशनवरनं जे वादविवाद होतात, जसे घरातच त्यांनी 2-3 भाग पाडले होते, त्यामध्ये राशनवरनं वादविवाद होत होते 16त पण 17त पण. आणि बिग बॉसचे OTT जे सीझन झालेले आहेत, हा तिसरा सीझन आहे, तर यात पण तसंच आहे, राशनवरनं वाद होतात. तसंच आपल्या मराठी बिग बॉस 5मध्ये सुद्धा तसंच होणार आहे. तर सांगायची गोष्ट अशी आहे की जे सदस्य आहेत ते असे आहेत की विवेक शेळके भाग्य तू दिले मला, पुन्हा वर्षा उसगावकर पण येणार आहे असं बोललं जातं आहे. त्याचबरोबर अरबाज पटेल जो आहे तो, त्याचं पण नाव समोर येत आहे. त्याचबरोबर संस्कृती साळुंके जाऊबाई गावात ह्या रियालिटी शोमध्ये होती ती. आणि त्याचबरोबर विवेक शेळके, पुन्हा जान्हवी किल्लेकर, अशी बरंच काही सदस्य आहे की त्यांचे नाव येते. अंकिता वाळवकर जी कोकण गर्ल आहे तिचंही नाव समोर येत आहे. तर मित्रांनो, लवकरच आपल्याला press conferenceही बघायला मिळेल आणि 28 तारखेला तर ग्रँड प्रीमियर आहेच. तर आपल्या चॅनलवरती लाईव्हची जे अपडेट आहे ती पण मिळेल आणि एपिसोडचे रिव्ह्यू पण मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.